जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
गडचिरोली जिल्ह्यातून. गडचिरोली जिल्हा पोलीस दलाच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांसाठी मोठा उपक्रम राबवण्यात आला. राष्ट्रीय वयोश्री योजना अंतर्गत ॲलिम्को मुंबई यांच्या सहकार्यांनी दोन दिवसीय सहाय्यक उपकरणे तपासणी शिबिर घेण्यात आले. या शिबिराचा लाभ दुर्गम व अतिदुर्गम भागातील ज्येष्ठ नागरिकांनी घेतला. गडचिरोली पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधीक्षक दादोलोरा खिडकी प्रोजेक्ट उडान अंतर्गत हे शिबिर आयोजित करण्यात आले. अकरा सप्टेंबर रोजी पोलीस मुख्यालय गडचिरोली येथे एकलव्य हॉल आणि बारा सप्टेंबर रोजी प्राणहिता येथे हे शिबिर पार पडले. या शिबिराला एकूण तेराशे ज्येष्ठ नागरिकांची नोंदणी करण्यात आली. त्यापैकी अनेक ज्येष्ठांनी गरजेनुसार व्हीलचेअर, वॉकर, चालवण्याची काठी, श्रवणयंत्रे, कुबड्या, कमरेचा पट्टा अशी उपकरणे मोफत देण्यात आली. याशिवाय दोनशे सात ज्येष्ठांना शासकीय विविध योजनां जसे की संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, आयुष्यमान भारत कार्ड आणि ज्येष्ठ नागरिक कार्ड याचा लाभ मिळवून देण्यात आला. ज्येष्ठांना संबोधित करताना पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल म्हणाले की, आवश्यक उपकरणामुळे ज्येष्ठ नागरिकांचे जीवनमान उंचावेल आणि त्यांना नव्या ऊर्जेने जीवन जगता येईल. दुर्गम भागातील प्रत्येक ज्येष्ठापर्यंत शासनाच्या योजना पोहोचवण्यासाठी पोलीस दल सदैव प्रयत्नशील आहे. या शिबिरात पोलीस अधिकारी, वैद्यकीय अधिकारी आणि ॲलिम्को मुंबईचे तज्ज्ञ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीकरिता जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांनी सहकार्य केले.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.